आज सुरेगाव रस्ता येथे राज्यमार्ग क्रमांक सातशे वर रास्ता रोको आंदोलन केले या ठिकाणी माननीय मनोज पाटील दरांगे यांचा आज आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे त्यांची प्रकृती अतिशय खालवलेली आहे त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे त्यांना पाठिंबा म्हणून आणि सरकारने त्या ठिकाणी मुंबईला सत्तावीस तारखेला आश्वासन दिलं होतं की सगळे सोयरे कायदा लागू करू परंतु आतापर्यंत सगळे सोयरे हा कायदा लागू केला नाही आणि पुन्हाही एक की येवल्या तालुक्यातील कुणाच्या तरी दबावाखाली महसूल हे ये अधिकारी येऊन आमच्या भागातील कुणबी नोंदी शोधत नाही या सर्वांचा निषेध सरकारचा निषेध आणि सरकारला लक्षवेधी म्हणून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे या ठिकाणी आमच्या मागणे मान्य नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी उकुरा स्वरूपाचे भव्य असे आंदोलन पुढील दोन तीन दिवसामध्ये करणार आहोत तरी शासनाने लवकरात लवकर सगळे सोरे हा अध्यादेश लागू करावा व आमच्या नोंदी शोधून आम्हाला ताबडतोब ओबीसी मधून प्रमाणपत्र द्यावा अशी सुरेगाव रस्ता व पंचकृषीच्या वतीने यवला तालुक्याच्या वतीने मागणी करण्यात आली मित्रांनो या ठिकाणी दुधाभाव झालेला आहे सुरेगावच्या फक्त चारच नोंदी फक्त चारच नोंदी त्या ठिकाणी आढळल्या मला सांगा या ठिकाणी पावणे तीन हजार लोकसंख्येचं गाव आणि चारच नोंदी या ठिकाणी आपल्या येवल्यातील प्रशासनाने सुद्धा तरी जिल्हा पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण मराठा आंदोलकांवर अजबी आणि धाक टाकायचा प्रयत्न करू नका या ठिकाणी शांततेच्या मार्गाने जाऊ परंतु मित्रांनो या ठिकाणी दुधा भाव झालेला आहे सूर्या चा फक्त चारच नोंदी फक्त चारच नोंदी त्या ठिकाणी आढळल्या मला सांगा या ठिकाणी पावणे तीन हजार लोकसंख्याच गाव आणि चारच नोंदी या ठिकाणी आपल्या येवल्यातील प्रशासनाने सुद्धा